नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याची भाजी म्हणजेच हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी बनवणार आहोत. या थंडीच्या सीझनमध्ये ही भाजी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध असते. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी ही भाजी स्वच्छ झटकून निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात आळ्या असतात, किडे असतात, त्यामुळे ही भाजी व्यवस्थित अशी झटकून मगच स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून घेतल्यामुळे याचा आंबटपणा कमी होतो आणि ही भाजी चवीला खूप छान लागते. या भाजीला थोडासा आंबटपणा असतो, त्यामुळे ही भाजी स्वच्छ अशी 2 वेळा धुवून घ्यायची. भाजीतील पाणी पूर्णपणे निथळेपर्यंत आपण यासाठी एक वाटण बनवूयात. तर इथं मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा जिरे घालूयात आणि याची जाडसर अशी पेस्ट करून घेऊयात. खूप जास्त बारीक नाही, तर अशा पद्धतीने थोडंसं जाडसरच हे वाटून घ्यायचं आहे. इथं पहा, भाजीतलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता ही भाजी आपण चिरून घेऊयात. तर ही भाजी आपण अगदी बारीक चिरायची नाही, तर अशा पद्धतीने चाकूने अगदी एका फांदीचे किंवा एका पानाचे अगदी 2च भाग होतील अशा प्रकारे ही भाजी चिरून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक अशी ही भाजी चिरायची नाही. अशा प्रकारे ही भाजी मोठी चिरून घ्यायची आहे, खूप जास्त बारीक अशी चिरायची नाही. इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही आपली भाजी चिरून झालेली आहे. तर इथं फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित अशी गरम झाली की त्यामध्ये आपण अगदी 2 चमचे तेल घातलेलं आहे. या भाजीसाठी खूप जास्त तेल घालण्याची अजिबात गरज नाही. तर इथं मी फक्त 2च चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. तर इथं आपण कांदा थोडासा परतून घेऊयात. कांदा आपण 1 मिनिटभर परतून घेणार आहोत, खूप जास्त वेळ नाही. लालसर किंवा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा नाही. तर अगदी थोडासा ट्रान्सपरंट झाला, थोडासा सॉफ्ट झाला की मग त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. मीठ थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते घालून घेऊयात. आता हे वाटण आपण 1 मिनिटभर छान असं परतून घेणार आहोत. मिरचीचा, लसणाचा पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण आपण तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. आता हे वाटण आपण 1 मिनिटभर छान असं परतून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही पहा छान तेल देखील सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालूयात.
हिंग घातल्यामुळे या भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे हिंगाचा वापर आवर्जून करावा. आता हिंग व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. इथं तुम्ही पाहू शकता कांदा आणि वाटण देखील आपलं अगदी व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जी चिरून घेतलेली भाजी आहे ती घालूयात. आता ही भाजी या वाटणामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात.
भाजी आपली व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे आणि आपण जे वाटण घातलेलं आहे ते भाजीला एकसारखं आणि अगदी व्यवस्थित लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून झालेली आहे. आता पहिल्यांदा पहिली 2 मिनिटे भाजीला व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता पहिली 2 मिनिटे भाजीला छान अशी वाफ आलेली आहे. आता ही भाजी आपल्याला कितपत पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे या प्रमाणात आपण पाणी घालणार आहोत. तर इथं मी थोडीशी सुकीच ही भाजी करणार आहे, त्यामुळे अगदी एक वाटीभर पाणी इथं घातलेलं आहे. पण ही जर भाजी तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही अगदी ग्लासभर पाणी देखील घालू शकता. आता परत एकदा ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. यामुळे आपली भाजी छान अशी एकसंध होणार आहे. कूट अगदी व्यवस्थित असा भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट तयार होता म्हणून मी अशा पद्धतीने घातलेला आहे. तुम्ही आपण जे वाटण केलं त्या वाटणामध्ये शेंगदाणे घालून वाटण तयार केलं तरीही चालेल. आता शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही भाजी आपण 5 ते 6 मिनिटे शिजवून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता अगदी 3 ते 4 मिनिटे झाली, भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. ही भाजीची पाने कोवळीच असतात, त्यामुळे भाजी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आणि ही भाजी जसजशी शिजेल तसतसा या भाजीला थोडासा डार्क रंग येत जातो. त्यावेळी आपण समजायचं की भाजी आपली अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता अगदी 5 ते 6 मिनिटात आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. अशा पद्धतीने अगदी मोजक्याच साहित्यात आणि अगदी कमी वेळात गावरान पद्धतीने हरभऱ्याची भाजी तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. अशा प्रकारे आपली अगदी 6 ते 7 मिनिटात भाजी छान अशी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.